तुमचं नाव सांगा.
मी अ, श्रीपती मारुती भोसले, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. इथून माल घेऊन आलो आहे.
आज पहिल्यांदाच तुम्ही इथं आलेला आहात.
हो.
तर ज्या वेळेस तुम्ही डाळिंब लावले त्यावेळेस पासून ते अगदी फळ बाजारापर्यंत येस तोपर्यंतचे हे खूप संघर्ष करीत तुमची बाग इथपर्यंत पोहोचलेली, बरोबर?
हां. राईट. बरोबर.
ही सहजासहजी बाग पोहोचलेली नाही. परंतु ज्या वेळेस जागेवरती व्यापारी फिरकला असेल किंवा आपण मार्केटला आल्याच्या नंतर किंवा इतर मार्केटला गेल्या जायचे जायच्या काही डोक्यात भावना आल्या असतील, तर हा हा जो प्रवास आहे तुमचा जागेवरचा किंवा मार्केटचा, यात काय अनुभव येऊन गेले माल तोडणीपर्यंतचे तुम्हाला?
हां. अ, मी मागच्या वर्षी व्यापाराला दिला होता माल जागेवरती, कारण पहिल्या वर्षी होता, अनुभव कमी होता. जागेवरती दिला होता, पण अ, तो एकदम अ, असा सिलेक्टिव्ह माल नेतो, म्हणजे जो आपल्या तिथं चांगल्या भावात जाणार आहे तेवढाच माल घेऊन जातो तो.
बर,
म्हणजे बागेतून एक साधारण एक अ, दोन टन तीन टनच माल नेतो तो, चांगली बाग असेल तर.
किती टनापैकी दोन तीन टन येतो?
एक अ, आठ टनापैकी दोन तीन टन नेतो तो.
अच्छा, म्हणजे चार पाच टन रिजेक्शन.
रिजेक्शन करतो. आणि जर जरा बऱ्यापैकी जरा साईज असेल, हे असेल तर मग एक अ, पन्नास टक्के माल नेतो.
बर, पण बऱ्यापैकी आता आपण ही काही फॅक्टरी नाहीये की एक सारखंच प्रोडक्शन येणार आहे.
हा. हा. राईट.
इथं जसं निसर्गाच्या फॅक्टरीत आपल्याला परिस्थिती निसर्गाची तशी आपण फळं आणलेली आहेत.
हम्म.
पण शेवट तुम्ही जे खराब रिजेक्शन केलं तरी त्याला तेवढाच जीव लावलेला आहे, तेवढीच मेहनत घेतलेली, तेवढाच खर्च केलेला आहे. पण त्याची ज्यावेळेस हेळसांड होते किंवा त्याला फेकला जातो रिटर्न आणि तोच कमी रेटमध्ये मागितला जातो, त्यावेळेसच्या भावना काय होत्या?
हम्म. हम्म. म्हणजे त्यावेळेस म्हणजे असं वाटतं की जो उत्साह आपल्यामध्ये असतो शेती करण्याचा, किंवा आपण ज्या उत्साहाने बाग लावलेली असते की आपल्याला त्यातून प्रॉफिट होईल किंवा उत्पन्न मिळेल, पैसे होतील, तो म्हणजे पन्नास टक्के माणूस खचला जातो पूर्ण.
बरोबर.
कारण मार्केट ज्यावेळेस व्यापारी आपल्या शेतात येतो त्यावेळेस आपली आशा असते की बाबा तो मार्केट आपल्या मालाला चांगला देईल, कारण आपण त्यासाठी भरपूर कष्ट घेतलेले असतात. ह्या वर्षी जर विचार केला तर मार्केट म्हणजे अं, ही वातावरण एवढं खराब होतं, कारण अं, आठवडा आठवडा असा पाऊस चालू राहायचा, त्यामध्ये फळावरती स्पॉट वगैरे ह्यासाठी खूप कष्ट घेऊन पण जर अं, व्यापारी शेतात येऊन जर कमीने मागत असेल तर मग खूप खच्चीकरण होतं मला.
पण ज्यावेळेस आता तुम्ही मार्केटला आला आज, आता तसं तर पावसाचं वातावरण आहे, ओले माल आहेत, थोडंसं काही जागेवरती बी मंदी आहे, पण मार्केटला आल्याच्या नंतर तुमचा डॅमेज पासून ते चांगल्या मालापर्यंत तुमची भावना काय आज निघाली झाली?
हा. हम्म. अ, तसं मार्केट म्हणजे डॅमेज पासून गोळीपासून वरच्या मालापर्यंत जर सरासरी काढली तर एक साधारण पासष्ट रुपयापर्यंत पडली आजची.
बर.
पण अं, म्हणजे मला तो म- म- बाग ऐंशी रुपयांनी मागितली होती, व्यापारी फिरून गेला होता, पण त्यांनी माल नेला असता सिलेक्टिव्ह.
बर,
आणि आज आपण इथं पासष्ट रुपये जरी सरासरी पडली, बदल्यासहित पडली, हा महत्वाचा विषय.
तो बदले सहित पडली
आणि त्यात गोटी पण लहान आली ना.
लहान साईज.
हा, आणि व्यापारी जो तो नेतो तो शंभर ग्रॅम प्लसची गोटी नेतो,
मग त्या आपल्या चाळीस पन्नास ग्रॅमची गोटी सुद्धा त्यात मिक्स होऊन गेली.
हो, मिक्स होऊन गेले.
पण एकंदरीत ज्यावेळेस मार्केटमध्ये माल विकताना, भले तीजी मंदी ही सगळीकडेच आहे, काही आपल्याकडेच मंदी नाही किंवा आपल्याकडेच तेजी नाही, ज्यावेळेस होती त्यावेळेस सगळीकडे होती.
नाही, सगळीकडे
पण त्यावेळेस बाजारात माल विकताना प्रत्येक मालाची किंमत मालाप्रमाणे होती.
होती होती. माल जसा असेल तसा किंमत असेल.
मग असं काही चेहरा बघून बुवा समोर उभा राहिला तर रेट चांगले मिळतात अशी काय भावना?
नाही नाही नाही, समोर असा मागे असा माल असेल तसा रेट मिळणार.
कारण पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, आपल्या अपेक्षा नक्कीच जास्त आहेत, पण आता जागेवरती साठ आणि सत्तर ना ऐंशी रुपयाचे सौदे झाले किंवा नव्वद रुपये शंभर रुपयाच्या आतमध्ये सौदे झाले.
जास्त आहे राईट. हा,
आजही गोटी साठ रुपये सत्तर रुपये आज मार्केटमध्ये विकली जाते, साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये गोटी विकली जाते.
विकली जाते.
पण गोटीच्या बाजारात काही ठिकाणी सौदे झाले.
झाली.
आता नेमका रेट वाढीचा वेग पण पावसाचा येण्याचा टाइम एक झाला.
हा,
जर आज दोन तीन दिवस हे वातावरण कोरडं झालं असतं तर परवा दिवशी जो करंट पकडलाय तो अजून करंट वाढत गेला असता. पण काल महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस झाला.
पाऊस झाला.
आज काही लोकांना माल काढता येत नाही. पण मी तर या निमित्तानं आवाहन करेल की वला माल हे काढू नका, कारण त्या जरी कमी रेटने गेला तरी तो व्यापाऱ्याला परवडत नाही, कारण तो बॉक्समध्ये टाकला की माल चढून जातो. त्यामुळं आपलंही नुकसान होतं आणि त्याचंही नुकसान होतं, मग तो खच्ची होतो आणि तो रेट बोलत नाही. तर जिथं जिथं उघडा उघडीप असेल तिथं माल तुटले पाहिजे, बरोबर. इथं एखादा पॉईंट असा वाटला का की त्याच्यामध्ये शेटनी सुधारणा केली पाहिजे की एखादी चुकी काय? आमचं चांगलं नका सांगू, पण चुकी काय एखादी वाटते का?
नाही, मला तर काय नाही वाटली चुकी अजून तरी.
नाही वाटली.
नाही नाही.
कारण इथं कसं असतं की शेवट तुम्ही इथं आलेला आहे, तुम्हाला कोणतरी न्याय देण्याच्या भूमिकेत जर एखादी व्यक्ती असेल त्या तिथं गेलो तिथं, पण जर एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, आपली वजन व्यवस्थित नाही आली, आपल्या मालाची निवड व्यवस्थित नाही झाली, किंवा आपला माल चोरीला जातोय, कुणी येतोय उचलतोय, आणि मग आपण इतक्या लांब येऊन आपल्याला सांगायचं कोणाला, दाद मागायचे कोणाला, मी ही चर्चा करत असतो.
हम्म.
गेले दहा वीस वर्षाचा माझा पॅटर्नच आहे, जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यात जात नाही, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याचे दुःख कळणार नाही.
हम्म. बरोबर.
आज एवढा माल येऊन सुद्धा आपण बाजारामध्ये आपल्याकडे आवक प्रचंड असून सुद्धा मी शेतकऱ्याच्या बांधावर का जातो? सीताहून भाताची परीक्षा कळली जाते की तुमच्याकडे आल्या तुमच्या ज्या अडचणी त्याच इतरांच्या असू शकतात.
कळली जाते.
आलं लक्षात? त्यामुळं आपण बऱ्यापैकी मोस्टली आपण तो निर्णय घेतला की शेतकऱ्यात गेल्याशिवाय शेतकऱ्याचे दुःख कळत नाही.
बरोबर.
आलं लक्षात? एसीत बसून फोन करण्यापेक्षा जरा उन्हात जाऊन चेक करा,
त्याशिवाय शेतकऱ्याचं दुःख नाही कळत.
किंवा गाडीवाल्याला कमिशन देऊन माल बोलवण्यापेक्षा स्वतः शेतकऱ्याच्याकडे जाऊन बोलणं खात्याचं जरा, किंवा मार्केटला माल पाठवून बघितलं तुम्हाला हे केलं ते केलं, काहीतरी आमच्या अडचणी काढा. हे ज्यावेळेस आम्ही फिरतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला कळतं की आता अजून काहीतरी आपल्याला परिस्थितीत थोडासा बदल केला पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल, मंदी असो किंवा तेजी असो, बाजारात तुम्ही तुम्ही सुद्धा राऊंड मारला पाहिजे आजूबाजूला सुद्धा. पण ज्यावेळेस आजूबाजूला राऊंड मारला तर शेतकरी आम्हाला सांगतो, शेत तुमच्याकडे आम्हाला पाच हजार रुपयाचा वाढच मिळते.
हा अनुभव
शंभर टक्के. शंभर टक्के.
का येतो? कारण ह्या व्यापाऱ्यांना बंधनं तेवढी केली. सकाळी तुम्ही पाहिलं असेल, मंदीमध्ये जेवढा तुम्ही माल घेणार आहे तेवढ्याच तुम्हाला तेजीमध्ये माल मिळणार आहे.
हम्म.
आणि जर तुम्ही आता फायदा घेत असाल आजूबाजूला जाऊन तर तुम्हाला तेजीमध्ये माल मिळणार नाही. जास्तीत जास्त मंदीत माल उचलून शेतकऱ्याची सेवा करायची तुम्ही ताकद ठेवा. तुम्हाला मंदीत जेवढा तेजीमध्ये माल कमी पडणार नाही, लागेल तेवढा माल मिळणार आहे, कारण तुम्ही मंदीमध्ये न्याय दिला.
नाही.
तुम्ही एखाद्याला अडचणीत मदत करता, तो चांगल्या दिवसात त्याला विसरत नाही, तो कधीच विसरत नाही समोरच्याला. आज तुम्हाला जागेवरती हेटाळणी होत होती, कमी रेटमध्ये मागून तुमची हेटाळणी झाली, तुम्ही इथं आला, तुम्हाला पाच दहा रुपये वीस रुपये न्याय दिला किंवा तुमच्या मालाची किंमत ही त्या त्या मालाप्रमाणे जर झाली तर मला असं वाटतं की तुम्ही ही पिढीच वाढणार नाही, बरोबर?
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी नवीन माणसाकडनंच अनुभवत असतो आणि त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांची सेवा करायची संधी ही तुमच्या काही प्रश्नाच्या उत्तरातनं मी दिल्याच्या नंतर एकमेकाचे संवाद साधल्यातनं त्यांची सेवा अजून चांगली कशी करता येईल त्याची एक ताकद भेटते, बरोबर? धन्यवाद.